कळवाडी येथील VBH विद्यालयात प्राचार्य श्री अजय देसले सर, उपप्राचार्य श्री भामरे सर, पर्यवेक्षक श्री सोनवणे सर व सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख श्री संभाजी चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे उपप्राचार्य श्री भामरे सर हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भामरे सर व प्राचार्य श्री देसले सर यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व गुरुजनांचे पुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर विद्यालयातील देवयानी देसले, उन्नती पाटील, सुमित बाविस्कर, हेमंत पाटील, सृष्टी देसले, जागृती मोरे, श्रद्धा खैरनार व इतर विद्यार्थ्यांनी शिक्षकांविषयी आदराची भावना आपल्या भाषेतून व्यक्त केली. विद्यालयाचे प्राचार्य श्री देसले सरांनी विद्यार्थ्यांना गुरु आणि शिष्य यांच्यात सलोख्याचे व आदराची भावना कशी राहील याविषयी मार्गदर्शन केले. उपप्राचार्य श्री भामरे सरांनी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुकडून कसे ज्ञानग्रहण करता येईल याविषयी मार्गदर्शन केले. तसेच ज्येष्ठ शिक्षक श्री मोहन गर्दे व श्री नरेंद्र खैरनार यांनी रामायण व महाभारत यातील गुरु व शिष्यविषयी सलोख अशी माहिती दिली. विशेष कला शिक्षक श्री प्रशांत बच्छाव सर यांनी आपल्या काव्यातून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले.